ज्याप्रमाणे संगमनेर नगरपालिकेच्या वतीने संगमनेर शहरातील बसस्थानक परिसरात छत्रपती शिवाजी महाराज यांचा अश्वारूढ पुतळा उभारला जाणार आहे, तसाच भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा राज्यघटना हातात असणारा उभा पुतळा उभारला जाईल, अशी घोषणा संगमनेरच्या माजी नगराध्यक्ष दुर्गाताई तांबे यांनी केली आहे. त्यासाठी बराच कालावधी लागेल असंही त्यांनी सांगितलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचार प्रत्येकानं आत्मसात करणं गरजेचं आहे. जगात सर्वात मोठी लोकशाही भारताची आहे, मात्र ती मोडण्याचं काम काही जातीयवादी पक्षांनी सुरू केलंय, ते आपल्याला होऊ द्यायचं नाही. आपली लोकशाही टिकली पाहिजे आणि राज्यघटना बदलण्याचा जो काही पक्षांनी घाट घातलाय तो हाणून पाडण्यासाठी सर्वांनी डोळसपणे प्रयत्न करणं गरजेचं असल्याचा सल्ला दुर्गाताई तांबे यांनी भीमसैनिकांना दिला. राष्ट्रीय दलित पॅन्थरच्या वतीनं संगमनेर बसस्थानकावर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीचं आयोजन करण्यात आलं होतं. या निमित्तानं आयोजित कार्यक्रमात सौ तांबे बोलत होत्या. यावेळी व्यासपीठावर युवक काँग्रेसच्या अध्यक्षा डॉक्टर जयश्री थोरात, महिला आयोगाच्या सदस्या उत्कर्षा रुपवते, मैथिली तांबे, माजी उपसभापती नवनाथ अरगडे, दलित पॅन्थरचे शहराध्यक्ष राजू खरात, प्रवीण गायकवाड, रवींद्र गिरी, प्रकाश वाघमारे आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी कासारा दुमालाचे सरपंच राजेंद्र बलसने, स्वच्छतादूत आदित्य घाडगे यांना स्मृतिचिन्ह देऊन गौरवण्यात आलं. युवक काँग्रेस अध्यक्षा डॉक्टर जयश्री थोरात म्हणाल्या की भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जे संविधान तयार केलंय ते संविधान सध्या धोक्यात आलंय. त्यामुळे सर्वांनी बाबासाहेबांचे संविधान वाचवण्यासाठी एकत्र येणं गरजेचं आहे. नुसत्या बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती साजरा करून भागणार नाही, तर त्यांनी दिलेले विचार प्रत्येकानं मनामध्ये आणि डोक्यामध्ये घ्यायला हवे. डॉक्टर आंबेडकर यांनी लिहिलेलं संविधान हे सर्वश्रेष्ठ आहे. त्यामुळे हे संविधान फक्त भारतापुरतं मर्यादित नाही, तर त्याचा संपूर्ण जगानं स्वीकार केलाय. त्यामुळे ते संविधान सर्वांनी जपणं गरजेचं असल्याचं त्यांनी म्हटलं. तर याप्रसंगी उत्कर्षा रुपवते म्हणाल्या की हिंदू धर्मियांमध्ये जसा दिवाळी पाडवा सण महत्त्वाचा असतो, तसाच बौद्ध धर्मामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंतीसुद्धा सण म्हणून साजरे केले जाते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं संविधान हे काय फक्त एका जातीसाठी नाही, तर या प्रत्येक जाती धर्मातल्या प्रत्येक माणसासाठी आहे आणि ते संविधान जर आपल्याला पुढे वाढवायचे असेल तर ते संविधान जर आपल्याला पुढे वाचवायचे असेल तर सर्वांनी एकजुटीनं काम करण्याची गरज असल्याचं त्यांनी सांगितलं.
हा कार्यक्रम आपले सर्वांचे राजूभाऊ, त्याचप्रमाणे त्यांचे सर्व मित्रपरिवार, प्रवीण गायकवाड आणि सर्वांनीच या ठिकाणी ठेवलेला आहे. गेल्या अनेक वर्षापासून आपले ST stand झाल्यापासून ST स्टँडची जागा आपल्याला या कार्यक्रमासाठी खूप छान अशी उपलब्ध होते आणि खूप मोठा कार्यक्रम तुम्ही या ठिकाणी करत असता. कुठल्या प्रकारची मिरवणूक नाही, धांगडधिंगा नाही, अशी सुंदर एक विचारांची देवाणघेवाण असा कार्यक्रम या ठिकाणी केला जातो आणि म्हणून मी तुमचे सर्वांचे मनापासून आभार मानते. आजच्या कार्यक्रमासाठी उपस्थित असणाऱ्या मानेनो, बराच उशीर झालेला आहे आणि भाषणं लहान मुलांनी खूप सुंदर भाषण कार्यक्रम सुरू व्हायच्या वेळेस केलेले आहे. माझ्या महिला भगिनींनी खूप आज स्टेज गाजवलेला आहे. खरं तर प्रवीणची मिसेस आहे का? प्रवीणची मिसेस, तर तिने सुद्धा खूप छान या ठिकाणी भाषण केलं. आणि राजूची मिसेस, सर्वांच्या मिसेस आज स्टेजवर आहेत. आनंदाची गोष्ट म्हटलं तर ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हिंदू कोड बिल हे मंजूर करण्यासाठी आणि बाकीचे खासदार त्याला नामंजूर करत होते, तर त्यांनी राजीनामा दिला होता. आम्ही आज ज्या स्टेजवर आहोत, इथं सगळ्या महिला बसलेल्या आहेत, त्या केवळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतीसूर्य महात्मा फुले, छत्रपती शाहू महाराज या सर्वांच्या या समाज सुधारकांमुळे आहे. आणि म्हणून हे राज्यघटनेचे शिल्पकार आपले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती संपूर्ण जगभर साजरी होत आहे. जगामध्ये अनेक मोठे मोठे पुतळे त्यांचे बसवलेले आहे. आणि म्हणून तुम्हाला मी सांगते की आपला छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वरूढ पुतळा हा आपल्या नगर परिषदेने मंजूर केलेला होता आणि त्याचा पाठपुरावा आपल्या सर्वांचे मार्गदर्शक बाळासाहेब थोरात साहेब, आमदार सत्यजित तांबे यांनी केला. त्याच्यासाठी निधी मंजूर करून आणला आणि तो लवकरच त्या पुतळ्याचं काम आपल्याला या ठिकाणी सुरू करायचं आहे. तसाच पुतळा आपल्याला उभा पुतळा म्हणजे काय म्हणतात त्याला, पूर्णाकृती आणि त्यांच्या हातामध्ये राज्यघटना आहे असा पुतळा आपले महामानव, आपल्या घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचाही आपल्याला इथं उभा करायचा आहे. त्या तुमच्या सर्वांचं त्याला वेळ लागेल, त्याचा पाठपुरावा खूप असतो, पण आपण सर्वजण बरोबर असल्यावर कुठल्या पाठपुराव्याची आपल्याला फारशी कमी पडणार नाही असं मला वाटतं. त्यासाठी काय लागेल त्याची सगळी तरतूद आपण निश्चितपणे करू. तर आपण आजच्या या निमित्ताने मी फक्त घोषणा करते, त्यासाठी वेळ लागेल आणि म्हणून आपण सर्वांनी यामध्ये सहभाग व्हावा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना त्यांचे विचार आपल्यामध्ये आत्मसात केले पाहिजे. खूप सांगण्यासारखं आहे, परंतु पुढे अनेक जयंतीचे कार्यक्रम आहे, त्यामुळं मी आज महामानव आणि मोठे आपल्या जगामध्ये ज्यांचं नाव आहे, आपल्या जगामध्ये सर्वात मोठी लोकशाही ही भारताची लोकशाही आहे. अर्थात ते मोडण्याचं काम सुरू झालेलं आहे, ते आपल्याला करू द्यायचं नाही. आपली लोकशाही टिकली पाहिजे, आपली राज्यघटना बदलली नाही पाहिजे. यासाठी आपण अतिशय डोळसपणे आपण रोजचं जीवन हे जगलं पाहिजे.
सगळेच त्यांचे यंग टीम जे दरवर्षी खूप जोमाने हा कार्यक्रम आयोजित करतात. मागच्या वर्षी या चौकाला आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक असं नावही दिलं आणि मला वाटतं त्यानंतर अनेक गोष्टी चांगल्या या संगमनेरमध्ये घडत राहिल्या, भरभराटी आपल्या संगमनेरला येत राहिली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंती म्हणजे आपल्या सगळ्याच समाजासाठी एक दिवाळी, पाडवा जसा एक सण असतो तशा पद्धतीचा सण आपल्या सगळ्यांचा असतो. भारताबाहेर प्रत्येक देशामध्येही साजरी केली जाते. मला वाटतं याच्या मागचा सर्वात महत्त्वाचं कारण हे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार हे कुठल्या एका समूहासाठी फक्त तेवढेच समाविष्ट नसून संपूर्ण मानव जातीला ते संबोधून त्यांचे विचार होते. आणि प्रत्येक देशातली जी काही एक सिस्टम आहे किंवा जी एक व्यवस्था आहे, आपल्याकडे जाती व्यवस्था होती, USA किंवा अमेरिकामध्ये वर्णव्यवस्था होती की काळा आणि पांढरा असा भेद होता. अनेक देशांमध्ये, अनेक देशांच्या संस्कृतीमध्ये वेगवेगळ्या पद्धतीची दमनकारी जी वृत्ती होती त्याला एकमेव उत्तर होतं ते म्हणजे बाबासाहेबांचे विचार आणि जे संविधान आपल्याला बाबासाहेबांनी दिलं त्याच्यातून मांडले गेलेले विचार. पण आता आजच्या ह्या परिस्थितीमध्ये आपण बाबासाहेबांचे सगळे पाईक आहेत, सगळ्या समूहातील माणसं आज इथे उपस्थित आहेत. असं नाही की फक्त बौद्ध समाजाची लोकं आहेत, सगळ्या जाती धर्माची लोकं आज बाबासाहेबांची ही जयंती एवढे थाटामाटाने साजरी करतात. आताच मी आपल्या संगमनेरच्या बस स्टँडला म्हणजे आगारामध्ये गेले, त्यांनी तिथेही जयंती साजरी केली. म्हणजे आता कुठेतरी प्रत्येक समाजाला हे समजायला लागलंय की बाबासाहेबांचं संविधान हे काय फक्त एका जातीसाठी नाही तर ह्या देशातल्या प्रत्येक जाती धर्मातल्या प्रत्येक माणसासाठी आहे. महिलांना माहिती असायला पाहिजे की बाबासाहेबांनी आपल्याला काय दिलं, काय वेगळं दिलं की आपण त्यांचे गुणगान का गायला हवेत. नक्कीच फेटा घाला, चांगली साडी घाला आणि आज संध्याकाळी मिरवणुकीमध्ये सगळे नाचणार आहेत, पण त्यांनी आपल्याला काय दिलं हे जर आपल्याला समजलं नाही तर त्या नाचण्या मागण्याचा आपल्याला अर्थ कळणार नाही. तुम्हाला माहिती आहे आपल्या संपूर्ण दुनियेमध्ये इतके देश आहेत, पुढारलेले देश आहेत. आपण म्हणतो की पाश्चिमात्य संस्कृती, अमेरिका, जर्मनी, फ्रान्स हे सगळे मोठे मोठे देश आहेत आणि आपल्याला सारखं वाटतं की आपण त्यांच्यासारखं व्हावं. पण आपल्या भारत देशाला जे संविधान बाबासाहेबांनी दिलं त्या संविधानामध्ये बाबासाहेबांनी एक केलं की जे हक्क पुरुषांना आहेत ते समान हक्क प्रत्येक स्त्रीला आहे. तुम्हाला विश्वास बसणार नाही की आपल्याला 1947 रोजी साली जेव्हा आपल्याला भारत देशाला स्वातंत्र्य मिळालं आणि 2 वर्षांनी संविधान आलं, प्रत्येक स्त्री पुरुषाला मतदानाचा अधिकार मिळाला.
ताई म्हणाले, आज इथे खूप साऱ्या महिला आणि मुली बसलेल्या आहेत. आपण जिथे आहोत म्हणजे आपण इथे स्टेजवरती बसलेले आहोत, तुम्ही समोर बसलेले आहात, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले यांनी त्याग केला, यांनी काम केलं म्हणून आपण सर्वजण आहोत, हे लक्षात घ्या. आणि फक्त महिलांसाठी नाही तर सगळे समाज, एका विशिष्ट समाजालाच फक्त शिक्षण घेण्याचा हक्क होता, पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले, राजर्षी शाहू महाराज हे सर्वजण आपल्यासाठी लढले, त्यांनी त्याग केला म्हणून आपल्या सर्वांना शिक्षणाचा हक्क जो आहे तो मिळालेला आहे. आणि आज मला खूप आनंद होतोय की आपला आज कार्यक्रम जो आहे तो ह्या सर्व लहान मुलांना वह्या आणि पेन आणि ह्या पेन्सिल ह्या सगळे वाटप करून आपण हा साजरा करत आहोत. कारण ह्या मुलांच्या हातामध्ये जर वही आणि पेन्सिल दिली तर तर ते नक्कीच खूप चांगलं शिकू शकतील अशी मला खात्री आहे. आणि मला सर्व मुलांना एवढंच सांगायचं की आपल्याला खूप शिकायचं आहे, खूप जास्त. म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कोणाकोणाला व्हायचं इथे? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कोणाकोणाला व्हायचं इथे? नाही व्हायचं? परत लागणार आहे. तुम्ही विचार करा की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना जी स्कॉलरशिप भेटली, जे पैसे त्यांना यायचे, त्यांनी फक्त दोन कामी ते वापरले. एक आहे शिक्षणासाठी आणि दुसरं आहे त्यांच्या परिवारासाठी मदत म्हणून ते पाठवत होते. असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांच्या पैशाचा उपयोग केला. त्यांनी व्यसन कधी केलं नाही, ते दारूकडे कधी वळाले नाही, ते आपल्याला लक्षात ठेवलं पाहिजे. आपल्याला सुद्धा त्यांनी दिलेल्या विचारांवरतीच चालायचं आहे. आपल्याला अभ्यास करायचा आहे, आपल्याला डॉक्टरेट मिळवायची आहे आणि मग आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व्हायचं आहे. हे सर्वांनी आज इथे प्रॉमिस करायचं आहे स्वतःला आणि आपल्या आईला की मी हे करून दाखवणार आणि आपल्या घराचं, आपल्या समाजाचं आणि आपल्या गावाचं नाव जे आहे ते आपण पुढे घेऊन जाणार आहात. हो की नाही? मुली इथे बसलेल्या आहेत, करणार ना अभ्यास? डॉक्टर, इंजिनियर, जे काही तुम्हाला बनायचं असेल, जे तुमचे स्वप्न असतील, त्याच्यासाठी खूप खूप आपल्याला मेहनत करायची आहे आणि आपल्या आईवडिलांचं नाव जे आहे ते आपल्याला पुढे घेऊन जायचं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर फक्त एका समाजाचे नाही, तर ते पूर्ण देशाचे आहेत, ते पूर्ण जगाचे आहे. कारण त्यांनी दिलेले जे आपल्याला हक्क आहेत, हे हक्क जे आहे ते आपल्याला माहीत पाहिजे, आपल्या मनामध्ये ठोसपणे ते रुजले पाहिजे. आता येत्या 13 मेला इलेक्शन होणार आहे, माहीत आहे ना? घटना वाचवायची आहे आणि आपल्याला त्यांच्या विचारावरतीच पुढे जायचं आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे आणि त्यावरतीच आपण काम केलं पाहिजे. इथे उपस्थित असलेल्या सर्व जणांना मी आमदार बाळासाहेब थोरात साहेबांकडनं खूप साऱ्या शुभेच्छा देते. थोरात साहेब नेहमी या कार्यक्रमाला असतात. आज ते नागपूरला आहेत, पण त्यांनी तुमच्या सर्वांसाठी शुभेच्छा ज्या आहेत त्या पाठवलेल्या आहेत. आणि सर्व मुलांना मला एवढंच म्हणायचं आहे की खूप खूप शिक्षण घ्यायचं आहे, खूप मेहनत करायची आहे. लागलं तर स्ट्रीट लाईटच्या खाली त्यांच्या डॉक्टर आंबेडकरांसारखंच बसून अभ्यास करायचा, पण आपलं चांगलं शिक्षण जर तुम्ही झालं तर शिक्षण जेव्हा एक मुलगा घेतो तो पूर्ण समाज घडू शकतो, पूर्ण देश घडू शकतो, असं आपलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला दाखवून दिलेलं आहे.
या संगमनेर तालुक्यामध्ये नव्हे तर पूर्ण महाराष्ट्रात, देशामध्ये विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी होत आहे. या संगमनेर शहरामध्ये आम्ही राष्ट्रीय दलित पॅंथर यांच्या वतीने नेहमीच मोठ्या जल्लोषात या ठिकाणी जयंती साजरी करतो. या जयंतीला आज आम्ही रक्तदान शिबिर, आरोग्य शिबिर तसंच गोरगरीब मुलांना, गरजू मुलांना वह्या, पेन आणि शालेय वस्तू वाटप करून ही जयंती त्या ठिकाणी साजरी करत आहोत. मी सर्व भीमसैनिकांच्या वतीने व राष्ट्रीय दलित पॅंथरच्या वतीने मी सर्वांना या जयंतीच्या शुभेच्छा देतो. थांबतो. जय भीम, जय भारत, जय बुद्ध.
यावेळी शिवसेनेचे शहर संघटक रवींद्र उर्फ पप्पू कानकाटे, माजी जिल्हा परिषद सदस्य सीताराम राऊत, घुलेवाडी ग्रामपंचायत सदस्य सरिता खरात, पल्लवी त्रिभुवन, अमृता राऊत, वर्षा गायकवाड, गुंजाळवाडी ग्रामपंचायत सदस्य लक्ष्मीबाई तुपसंदर आदींसह मान्यवर उपस्थित होते. विजू खरात, संदीप दळवी, विजय पवार, साईनाथ शिंदे, नितीन राऊत, सुनील रोकडे, प्रवीण वाघमारे, सुनील जाधव, विजय पांढरे, संतोष घेगडमल, ऋषी गुंजाळ आदी कार्यकर्त्यांनी विशेष परिश्रम घेतले. जयंतीनिमित्तानं अर्पण रक्तपेढीच्या वतीनं घेण्यात आलेल्या रक्तदान शिबिरात 40 ते 50 रक्तदात्यांनी रक्तदान केलं आहे. तर 100 ते 200 जणांची मेडिकवर हॉस्पिटलच्या वतीनं आयोजित आरोग्य शिबिरात तपासणी करण्यात आली. दलित पॅन्थरच्या वतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या औचित्य साधत 1000 शाळकरी विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचं वाटप करण्यात आलं. S9 मीडियासाठी प्रतिनिधी गोरक्ष नेहे, संगमनेर.